नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतात नवीन कांद्याची काय आवक आपल्याला आज दक्षिण भारतातल्या बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळाली, आवकेत काय बदल आहे, बाजारभावात काय बदल आहे आणि त्यासोबतच एक महत्त्वाची बातमी आपण बांगलादेश कांदा निर्यात संदर्भात बांगलादेशमधून आलेली एक महत्त्वाची बातमी ही पाहणार आहोत. तर मित्रांनो, बांगलादेशची महत्त्वाची बातमी पाहण्याच्या अगोदर आपण आज दक्षिण भारतातील जी महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे बेंगलोर, हिच्या संबंधी मित्रांनो नवीन कांद्याचे काय अपडेट आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, आज बेंगलोरला सुमारे दोनशे ऐंशी ट्रकांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे छप्पन हजार सहाशे कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या. त्यामध्ये कर्नाटकाचा चाळीस टक्के आणि महाराष्ट्राचा साठ टक्के एवढा कांद्याचा वाटा आहे. ज्यामध्ये जो कर्नाटकाचा बेस्ट कांदा आहे, जुना कांदा आहे, त्याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळाले. जो अनक्वालिटी कांदा आहे कर्नाटकाचा त्याला दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर मिळाले. जो नवीन कांदा आहे कर्नाटकाचा त्यामध्ये सुमारे वीस हजार कांदा बॅगा या नवीन कांद्याच्या कर्नाटकाच्या आज बेंगलोर बाजार समितीत आलेल्या आहेत. यामध्ये वीस टक्के कांदा हा क्वालिटी कांदा आहे आणि ऐंशी टक्के कांदा हा अनक्वालिटी आहे. म्हणजे या वीस हजार कांदा बॅगांमधल्या फक्त वीस टक्के कांदा बॅगा अशा चांगल्या आहेत, बाकी ऐंशी टक्के कांदा हा अनक्वालिटी स्वरूपाचा आहे. या क्वालिटी कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर आहे आणि अनक्वालिटी कांद्याला शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंतचा दर आज आपल्याला बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकाच्या नवीन कांद्याला मिळाला दिसून येत आहे. यानंतर आता आपण पाहणार आहोत जो महाराष्ट्राचा साठ टक्के कांदा बेंगलोर बाजार समितीत दाखल झाला त्याला कसे दर मिळत आहेत. बघा, एक दोन लॉट कांद्याला दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंत दर आहेत. जो बिग कांदा आहे त्याला एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत दर आहेत. मुक्कल कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, मीडियम कांदा एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे, गोल्टा कांदा आठशे रुपयापासून नऊशे रुपये आणि गोल्टी कांद्याला दोनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत दर आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीत मिळत आहे. मित्रांनो, ही आहे जे बेंगलोर बाजार समिती आहे कर्नाटकाची आणि आज नवीन कांद्याबद्दल ही आपण सविस्तर माहिती पाहिली. आता आपण पाहणार आहोत जो आपला आजच्या व्हिडिओचा मुख्य मित्रांनो विषय आहे तो आता बांगलादेश संबंधी, बांगलादेश कांदा निर्याती संबंधी काय महत्त्वाची बातमी आहे हे आपण आता पाहणार आहोत.
मित्रांनो, आता
बघा मित्रांनो, बांगलादेश व्यापार आणि टॅरिफ आयोग या आयोगाने, हा बांगलादेशमधील आयोग आहे आणि या आयोगाने बांगलादेश सरकारला काही शिफारसी केलेल्या आहेत. आता ह्या शिफारशी काही कांद्यासंदर्भातही आहेत. आता ह्या नेमक्या काय आहेत हे आपण आता मित्रांनो पाहणार आहोत. ह्या शिफारसी या आयोगाने अं-, अंडे, कांदा आणि मिरची या संदर्भात आहेत. पण आपण आपला मुख्य विषय कांदा आहे. आता आपण कांद्याबद्दल काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया. या आयोगाचं असं म्हणणं आहे की बांगलादेशमध्ये जर कांद्याच्या किमती नव्वद टक्क्यांच्या वर जर गेल्या तर बांगलादेश सरकारने कांदा आयातीला परवानगी द्यावी आणि कांद्याचे आयात ही बांगलादेशमध्ये करावी, असं या आयोगाचं म्हणणं आहे. आता जर मित्रांनो आपण सध्या परिस्थितीत बांगलादेशमध्ये कांद्याच्या काय किमती आहेत ह्या जर बघितल्या तर सध्या बांगलादेश बांगलादेशमध्ये सत्तर ते ऐंशी टक्का दरम्यान कांद्याच्या किमती ह्या आहेत. बांगलादेशमध्ये सध्या कांदा बाजार भावात वाढ ही होताना दिसत आहे. येणाऱ्या काळात लवकरच कांद्याच्या किमती बांगलादेशमध्ये नव्वद टक्क्यांचा आकडा पार ह्या करू शकतात. म्हणून त्या संदर्भातच या आयोगाने ह्या शिफारशी बांगलादेश सरकारला केल्या आहेत. म्हणून मित्रांनो, या आयोगाच्या जर शिफारशी बांगलादेश सरकारने मान्य केल्या तर येणाऱ्या काळात जसं बांगलादेशमध्ये कांद्याच्या किमती ह्या नव्वद टक्क्यांच्या वर जातील, बांगलादेश सरकार भारतातून कांद्याची आयातही करू शकतो. आणि बांगलादेशने जर लवकरात लवकर भारतामधून जर कांद्याची आयात केली तर एक चांगले बाजारभाव भारतीय कांद्याला मिळू शकतात. भारताचा कांदा जर बांगलादेशमध्ये येणाऱ्या काही काळात गेला तर नक्कीच सध्या भारतातील जे कांदा उत्पादक शेतकरी एक चांगल्या दराची वाट पाहत आहेत, तर मित्रांनो त्या त्यांना एक तो चांगला दर हा मिळू शकतो. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.